मित्रांनो, भूगोल या विषयामधील आज आपण प्रकरण आठवे अर्थव्यवस्था आणि व्यवसाय. पाठीमागच्या तासाला आपण अर्थव्यवस्था आणि व्यवसाय या पाठामध्ये पहा बरे जमते का हा पाठ आपण पाहिला होता. याबद्दलची माहिती सविस्तर ही आपण त्या तासाला पाहिली होती. आज आपण पान नंबर बावन्न यावरील उर्वरित जो भाग आहे पाठाचा तो या या ठिकाणी आज आपण सादर करणार आहोत. तर प्रकरणाचं प्रकरण क्रमांक आठ, अर्थव्यवस्था आणि व्यवसाय. तर मित्रांनो, भारत आणि ब्राझील या दोन देशामधील अर्थव्यवस्था आपण यापूर्वीच्या पाठामध्ये अगदी स्थान विस्तार, प्राकृतिक रचना, व्यापार, लोकसंख्या, हवामान या संदर्भात सर्व माहिती यापूर्वीच्या तासामध्ये आपण पाहिली होती. तर या पाठामध्ये या अर्थव्यवस्थेमध्ये आणि व्यवसायामध्ये आपल्याला दोन्ही देशामध्ये अर्थव्यवस्थेच्या बाबतीमध्ये काय विभिन्नता आहे ते आपण या ठिकाणी पाहायचं आहे. तर आपला सुरुवातीचा जो भाग आजचा आहे ते आहे करून पहा. तर यामध्ये आपल्याला काय करायचंय तर बघा, यामध्ये दोन्ही देशातील भारत आणि ब्राझील या दोन्ही देशातील विविध क्षेत्रातील मालकीबाबत तक्ता आपल्याला खाली दिलेला आहे. म्हणजे मालकीबाबत म्हणजे काय, तर यापूर्वी आपण पाहिलं देशाची अर्थव्यवस्था ही त्याचे काही प्रकार आहेत, भांडवलशाही असेल, सार्वजनिक असेल अथवा खाजगी किंवा संमिश्र, असे तीन प्रकार आहेत आपल्या भांडवलशाहीचे. म्हणजे अर्थव्यवस्थेचे तीन प्रकार आहेत. त्यामध्ये आपण पाठीमागं बघितलं, मी तुम्हाला तक्त्या देखील फार सांगितलं होतं की पहिलं आहे सार्वजनिक, त्याला आपण सामाजिक अर्थव्यवस्था असं म्हणतो. या सामाजिकमध्ये केवळ सार्वजनिकच उद्योग क्षेत्र हे सरकार स्थापन करतं. आणि दुसरा प्रकार असतो तो असतो खाजगी अर्थव्यवस्था किंवा त्याला भांडवलशाही अर्थव्यवस्था आपण म्हणतो. यामध्ये खाजगी उद्योगधंद्याच्या माध्यमातून सगळे व्यवसाय किंवा क्षेत्र ही निर्माण केले जातात. आणि तिसरा जो असतो तो मिश्र स्वरूपाचा, ज्यामध्ये खाजगी पण आणि सार्वजनिक पण या दोन्हीचं संमिश्रण असते. तर भारताच्या बाबतीमध्ये जर उदाहरण घ्यायचं म्हणलं तर भारत हे मिश्र स्वरूपाची अर्थव्यवस्था आहे आणि अमेरिका यासारखा विकसित देश म्हणलं तर त्या ठिकाणी भांडवलशाही स्वरूपाची अर्थव्यवस्था आहे. तर आता या पाठामध्ये आपल्याला ह्या भागामध्ये आपल्याला बघायचंय की दोन्ही देशामध्ये किंवा विविध भारतामधील भारत आणि ब्राझील या दोन्ही देशामधील विविध क्षेत्रातील मालकी हक्काबाबतचा तक्ता खाली दिलेला आहे. तर ब्राझील प्रमाणे भारतासंदर्भात माहिती भरायची आणि तक्ता देखील आपल्या वहीमध्ये पूर्ण करायचं आहे. आता यामध्ये काय दिलंय की पहिलं क्षेत्र आणि विभाग दिलं बघ, क्षेत्र अथवा विभाग. दुसरीकडे काय दिलंय ब्राझील आणि इकडे काय भारत. म्हणजे ह्या तक्त्यामध्ये आपल्याला काय करायचंय की खाली दिलेले क्षेत्र भारतामध्ये आहेत का ब्राझीलमध्ये आहेत का आपल्याला पाहिजे. तुम्ही देखील सर्व माहिती सांगू शकता. आता बघा, पहिलं क्षेत्र आहे बँकांचा व्यवसाय किंवा बँक व्यवसाय. बँका भारतात आहेत का? आहेत, आहे का नाही? ब्राझीलमध्ये आहेत का? ब्राझीलमध्ये देखील आहे. पुढं रेल्वे ब्राझीलमध्ये आहेत का? आहे. तुम्ही बघा आता पण आहे. भारतात आहे. पुढं पुढचं आहे विमान वाहतूक किंवा विमान सेवा. भारतात आहे. माझ्याकडे आहे विमान उतरता हा ब्राझीलमध्ये आहे. ठीक आहे. पुढं विद्युत निर्मिती. ब्राझीलमध्ये आहे, भारतामध्ये पण आहे. पुढे लोह आणि पोलाद उद्योग भारतामध्ये आहे आणि ब्राझीलमध्ये देखील आहे. पुढं आरोग्य दोन्ही क्षेत्रात देखील आहे. पुढं शिक्षण, आता जर बघितलं बघा, शिक्षण भारतात देखील आहे, ब्राझीलमध्ये देखील आहे. दूरसंचार म्हणजे टेलिफोन वगैरे काही नाही आपलं, ते भारतात पण आहे आणि ब्राझीलमध्ये पण आहे. पण प्रत्यक्ष या तक्त्यामध्ये आपल्याला काय करायचंय तर बँक व्यवसाय जो आहे तो ब्राझीलमध्ये सार्वजनिक आणि खाजगी दोन्ही क्षेत्रात आहे. तसं भारतामध्ये दोन्ही पण आहे. रेल्वे सॉरी भारतामध्ये फक्त सरकारी तत्वावरचे, सार्वजनिक स्वरूपाचे, भारतामध्ये फक्त सार्वजनिक स्वरूपातील रेल्वे आहे. तसं ब्राझीलमध्ये खाजगी पण आहे आणि सार्वजनिक पण आहे. विमान वाहतूक भारतामध्ये दोन्ही आहे, खाजगी पण आहे आणि सार्वजनिक पण आहे. आता खाजगीमध्ये बघा जेट एअरवेज असेल, अजून किंगफिशर असेल, इंडिगो असेल, हे खाजगी आहे. आणि इंडियन एअरलाइन्स हे जे आहे ते भारताचं शासकीय आहे. तसं भारतात जसं दोन्ही आहे तसं ब्राझीलमध्ये पण दोन्ही क्षेत्रात आहे, म्हणजे खाजगी पण आहे आणि सार्वजनिक पण आहे. पुढं विद्युत निर्मिती ही ब्राझीलमध्ये मुख्यत्वे सार्वजनिक आहे आणि भारतामध्ये सार्वजनिक आहे. खाजगी तत्वावर देखील प्लॅन चालू आहे. मुंबईसारख्या ठिकाणी मुंबईमध्ये रिलायन्स या कंपनीच्या मार्फत वीज पुरवठा म्हणजे भारतात देखील दोन्ही आहे, पण भारतात त्याचं प्रमाण कमी आहे. मुख्यत्वे भारतामध्ये सार्वजनिकच आहे. आता लोह आणि पोलाद उद्योग तर ब्राझीलमध्ये मुख्यत्वे सार्वजनिक आहे आणि भारतामध्ये गेलं तर खाजगी तत्वाचे जास्त आहे. कारण जमशेदजी टाटा, टाटा आहे ना टाटा, या टाटा कंपनीचे फार प्राचीन काळापासून, पूर्वी काळापासून त्याचे लोह पोलाद निर्मितीचा कारखाना आहे. म्हणजे खाजगी तत्वावर अगोदर झाले, मग परत शासकीय झालेले आहे. पुढं आरोग्य, आरोग्य सुविधा बघितलं आपण, खाजगी दवाखाने भरपूर आहे आणि शासकीय दवाखाने पण आपल्याकडे आहे. शिक्षण दोन्ही आहे, गव्हर्नमेंट स्कूल पण आहे आणि प्रायव्हेट स्कूल पण आहे. आपलं जसं गव्हर्नमेंट आहे तसं काही खाजगी शाळा पण आहेत. पुढं दूरसंचार, टेलिफोन दोन्ही आहे. का तर एअरटेल, आयडिया, जिओ ह्या खाजगी स्वरूपाचे आहेत आणि शासकीय म्हणलं तर बी एस एन एल आहे, एम टी एन एल आहे. आहे का नाही? मग अशा प्रकारे आपण तक्ता पाहिलेला आहे. पुढं आता पुढचा मुद्दा आहे, तुम्ही पूर्ण केलेल्या तक्त्याच्या आधारे या दोन्ही देशातील अर्थव्यवस्था कोणत्या प्रकारची आहे ते सांगा. तर आपण जर बघितलं भारत आणि ब्राझील या दोन्ही देशामध्ये मिश्र स्वरूपाची अर्थव्यवस्था आहे. म्हणजे बघा, जसं भारतामध्ये खाजगी पण आहे आणि सार्वजनिक पण आहे, तसं ब्राझीलमध्ये देखील खाजगी तत्वावर पण आहेत आणि सार्वजनिक तत्वावर पण उद्योगधंदे किंवा विविध क्षेत्र त्या ठिकाणी आहेत. पण अमेरिकेसारखा देश जर बघितला तर अमेरिकेसारखा देश हा भांडवलशाही किंवा भांडवल प्रधान देश आहे आणि हा भांडवल प्रधान विकसित देश असल्यामुळं त्या ठिकाणी केवळ खाजगी तत्वावरच मोठमोठे उद्योगधंदे हे त्या ठिकाणी स्थापित केले आणि खाजगी तत्वावर असल्यामुळं त्या ठिकाणी उद्योग व्यवसायांची भरभराट झालेली आहे. आणि आपल्या ठिकाणी सरकारी क्षेत्र, सार्वजनिक क्षेत्र म्हणजे सरकारी क्षेत्र असल्यामुळं आपल्या भारत देशातील उद्योगधंदे सरकारचे सगळे भ्रष्टाचाराने पोखरून गेले. बघितलं आपण रेशन दुकानात जर जायचं म्हणलं तर रेशन दुकानात सगळं काळा बाजार चालतो. आरोग्य क्षेत्रात जर बघितलं आपण कोरोनाच्या नावाखाली लूट आपण केली बघितली, म्हणजे आपल्या भारतामधील सार्वजनिक क्षेत्र हे भ्रष्टाचाराने गुरफटून गेले, अधिकारी लोक कोट्यवधी झाले, हे की नाही? आणि ज्याला खरी गरज आहे वंचितांना ती मिळत आणि सरकारी अधिकारी सगळे मला मारून जातात. तर अशा प्रकारची आपल्या भारतामधील अर्थव्यवस्था हा दोष आहे. आता या तक्त्या संदर्भातलं भौगोलिक स्पष्टीकरण आपण बघूया. तर अर्थव्यवस्थेचे तीन प्रकार पडतात हे आपण पाहिले. तसेच अर्थव्यवस्थेतील विविध व्यवसायाचे वर्गीकरण आपण पाठीमागं शिकलो किंवा आता आपण माहिती बघितली. कोणत्याही देशाची अर्थव्यवस्था ही त्या देशातील व्यवसाय, त्यांचे प्रकार आणि विकास यावर अवलंबून असतो. म्हणजे बघा, कुठल्याही देशाची अर्थव्यवस्था ही त्या देशातील व्यवसाय, व्यवसाय स्वरूप आणि त्याचा विकास यावर अवलंबून असतो. आता व्यवसाय म्हणलं तर आपल्या भारतासारख्या विकसनशील देशामध्ये विचार केला तर आपल्या भारत देशामध्ये बरेचसे व्यवसाय, म्हणजे आपला देश हा अविकसित नाही आणि विकसित पण नाही. मग कसं आहे, विकसनशील आहे म्हणजे काय रे, दोन्हीच्या टप्प्याच्या मध्ये. तसाच ब्राझील पण देश आहे. ब्राझील हा देश देखील विकसनशीलच देश आहे, पण भारतासारख्या देशामध्ये नैसर्गिक साधन संपत्ती मुबलक आहे, पण त्याचा पर्याप्त वापर इतर देशाच्या मानानं, इतर इतर विकसित राष्ट्राच्या मानानं कमी होताना दिसतोय. मी असं का म्हणतो की परदेशामध्ये निसर्गामध्ये जे विविध स्रोत आहेत त्या स्रोताचा पुरेपूर वापर केला जातोय, तसं भारतामध्ये केला जात नाही. याचं उदाहरण जर घ्यायचं म्हणलं तर मलेशियासारखा देश, या देशामध्ये आपल्या भारतापेक्षा फक्त पाच टक्के पेक्षा कमी पाऊस पडतोय, पण त्या देशामध्ये जर बघितलं शेती हे जगाला तंत्रज्ञान पुरवतं, शेती क्षेत्र हे जगाला तंत्रज्ञान पुरवतं, पण आपल्याकडं त्यांच्यापेक्षा पंच्याण्णव टक्के जास्त पाऊस पडतोय, तर तिकडे आपण उन्हाळ्यात पाणी घ्यायला दुसरीकडे जातो, म्हणजे तिथं पाणीच पडत नाही, पाऊस कमी आहे तर देखील शेतीमध्ये तंत्रज्ञान विकसित आहे जगामध्ये, आणि आपल्याकडे भरपूर पाऊस असून आपण त्या दृष्टिकोनाने मागास आहोत.
आता पुढे बघा, पुढचा मुद्दा आहे थोडे आठवूया. हा मुद्दा समजला. आता थोड्या आठवड्यामध्ये काय, तर पाठीमागच्या तासाला जे आपण पाहिलं, म्हणजे पाठीमागच्या वर्षी जे पाहिलं होतं त्याला म्हणतात थोड्या आठवणी. आता यामध्ये म्हणतात बघा, खालील तक्त्यात काही व्यवसाय दिले, त्यांचे वर्गीकरण करायचं, वर्गीकरण करायचे, मग योग्य रखाड्यात टिक मार्क करायचे. बघा आता रखाडे कुठले आहेत बघा, क्रिया, क्रिया आहे, परत प्राथमिक, परत आणि अशा प्रकारे आपल्याला त्या व्यवसायाचं वर्गीकरण करायचं आहे. आता बघा, विविध व्यवसाय कोणकोणत्या प्रकारचे आहेत. दूरदर्शन प्रसारण, पहिला मुद्दा आहे दूरदर्शन प्रसारण. तो कुठल्या वर्गात पडतो, तर तो आहे तृतीय. म्हणजे या दूरदर्शन म्हणजे प्रत्यक्ष सर्व लोकांचा समावेश होतो का? नाही. शेतकऱ्यांचा समावेश होतो का? नाही. मध्यमवर्ग नाही, पण दूरदर्शन काय तृतीय क्षेत्र आहे. पुढं मध मध माशापालन, हा कसा आहे रे, तर तो द्वितीय स्वरूपाचा आहे. साधारणतः प्राथमिक व्यवसाय असतात ते शेती व शेतीशी निगडीत व्यवसाय असतात. पुढं कात्या आणि दोरी तयार करणे, कात्या व दोरी तयार करणे, तर हा उद्योग आहे तो देखील द्वितीय स्वरूपाचा व्यवसाय आहे. पुढं आहे मुद्दा गुळ तयार करणे. साधा सामान्यपणे ज्यावर प्रक्रिया केली जाते तो व्यवसाय नेहमी द्वितीय स्वरूपाचा असतो. मूळ मालावर प्रक्रिया करणारे उद्योग हे द्वितीय ह्याच्यामध्ये असतात. पुढचा मुद्दा आहे नांगराचा फाळा तयार करणे. नांगराचा फळा तयार करणे हा देखील कसा आहे? द्वितीय आहे. पुढं घराचे बांधकाम तृतीय.
कसं आहे रे? तृतीयक. पुढं लोह खनिज काढणे हा देखील तृतीयक आहे. वाहन निर्मिती तृतीयकच आहे. भात उत्पादन प्राथमिक, शेतीशी निगडीत आहे त्यामुळे तो प्राथमिक. अध्यापन तृतीयक, बस चालवणे तृतीयक आणि निवासाची व जेवणाची सोय करणे प्राथमिक स्वरूपाचा व्यवसाय आहे. तर या संदर्भात स्पष्टीकरण या ठिकाणी पाहणार आहोत. तर भारत आणि ब्राझीलमधील आर्थिक व्यवसाय या मुद्द्याखाली आपल्याला बघायचे. तर आताच आपण आकृती क्रमांक आठ पॉईंट दोन ही जी पान नंबर आपल्याला त्रेपन्न वर दिसती बघा. तर आकृती क्रमांक आठ पॉईंट दोन विभाजित वर्तुळात दोन्ही देशातील स्थूल आंतरदेशीय उत्पादनांचे योगदान दिले आहे आणि त्या देशातील लोकसंख्येची विविध व्यवसायातील टक्केवारी दिली आहे. या विभाजित वर्तुळांचा काळजीपूर्वक अभ्यास करा आणि खाली प्रश्नाची उत्तर लिहा. आता बघा प्रश्न काय आपण बघूया. तर जर आपल्या समोर पुस्तक आहे तर पहा या ठिकाणी प्राथमिक व्यवसायामध्ये गुंतलेल्या लोकसंख्येची टक्केवारी कोणत्या देशात जास्त आहे? तक्ता आपण बघितला, आपल्या समोर आकृती आहे बघा बरं. तर सामान्यपणे बघा निळा जो रंग आहे का नाही, निळा रंग तो प्राथमिकचा आहे, केशरी रंग आहे तो द्वितीयक व्यवसाय आहे आणि तिसरा जो रंग आहे तो करडा रंग तो तृतीयक व्यवसाय आहे. मग प्राथमिक व्यवसायामध्ये गुंतलेली लोकसंख्या कोणत्या देशात जास्त आहे? तर ती देश लोकसंख्या ही भारत देशात जास्त आहे. का? तर जवळजवळ अठ्ठेचाळीस पॉईंट आठ टक्के लोक ही त्या क्षेत्राशी निगडीत आहे. पुढं स्थूल आंतरदेशीय उत्पादनात कोणत्या देशात तृतीय व्यवसायाचे योगदान अधिक आहे? तर ते आहे ब्राझील. ते किती आहे? सदुसष्ट टक्के. पुढं स्थूल आंतरदेशीय उत्पादनात तृतीय व्यवसायांचा हिस्सा कोणत्या देशात जास्त आहे? हा सांगा, भारत काय?
द्वितीय व्यवसाय कुठला आहे बघा, इकडे किती आहे? सव्वीस आहे, ब्राझीलमध्ये सत्तावीस आहे. म्हणजे कोण? ब्राझील. पुढं भारताप्रमाणे ब्राझीलची अर्थव्यवस्था शेतीवर आधारित आहे असे म्हणता येईल का? नाही. का? तर ब्राझील हा देश पर्यटन देश म्हणून मानला जातो. ब्राझील हा देश जगामध्ये पर्यटनाच्या बाबतीमध्ये अगदी जगप्रसिद्ध देश आहे. त्यामुळं त्या देशातील लोकांचं उत्पन्न हे मूळतः बहुतांश लोकांचं उत्पन्न हे पर्यटन क्षेत्रावरच आधारित आहे. ब्राझीलमधला जो समुद्र किनारा आहे तो समुद्र किनारा यामुळं बरेचसे पर्यटक त्या देशाकडं आकर्षित होतात. आणि स्टॅच्यू ऑफ लिबर्टी जे आपण बघतो ना, स्टॅच्यू ऑफ लिबर्टी मध्ये मोठा उंच पुतळा आहे, ती पुतळा देखील ब्राझीलमध्ये आहे. आणि ब्राझीलमध्ये बरीचशी प्रेक्षणीय स्थळंही चांगली छान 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 आहेत. आणि ब्राझील खास देशामध्ये लोक खास पर्यटन करायला जातात. त्यामुळं त्याचबरोबर ब्राझील देशामध्ये कॉफीच्या उत्पादनात जगात एक नंबर आहे. कॉफीच्या उत्पादनात ब्राझील देश हा जगामध्ये एक नंबर आहे. त्या देशामध्ये जवळजवळ चाळीस टक्के कॉफीचं उत्पादन हे एकट्या ब्राझीलमध्ये होतं. म्हणजे जगामध्ये जेवढं उत्पादन होतं त्याच्या चाळीस टक्के उत्पादन हे एकट्या ब्राझीलमध्ये होते. ब्राझील देश हा किती स्वयंपूर्ण आहे यामधून. त्याचबरोबर ब्राझीलमध्ये खनिज मुबलक प्रमाणामध्ये आहेत. आता याचं भौगोलिक स्पष्टीकरण आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर आठ पॉईंट एक मध्ये आपण पाहिले की भारताचे राष्ट्रीय उत्पन्न ब्राझीलपेक्षा अधिक आहे. इथं आपण पाहिलं बघा आठ पॉईंट एक, ब्राझील हा देश जगात खाणकाम, शेती आणि वस्तू निर्मिती उद्योगात अग्रेसर असून या देशातील सेवा आणि व्यवसायही मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. भारतातील सेवा व्यवसाय वाढत असले तरीही भारत हा शेतीप्रधानच देश मानला जातो. अजून देखील भारतात जवळजवळ एकाहत्तर टक्के लोकसंख्या किंवा त्यापेक्षा जास्त ही शेती व शेतीपूरक व्यवसायावर आधारित आहे. भारताप्रमाणे ब्राझीलची अर्थव्यवस्था सुद्धा मिश्र स्वरूपाची आहे. दोन्ही देशांची अर्थव्यवस्था ही विकसनशील आहे. बघा मगाशी म्हणल्याप्रमाणे दोन्ही देश हे विकसनशील आहे, विकसित दर्जामध्ये मोडत नाही.
त्यांचे दरडोई उत्पन्न अमेरिकेच्या संयुक्त संस्थांच्या तुलनेत अतिशय कमी. जर आपण उत्पन्नाचा आकडा बघितला पाठीमागच्या पानावर, इथं बघितलं अमेरिकेची इमारत कुठे आहे बघा आणि आपल्या भारत ब्राझीलची इमारत कुठे आहे? तळातच आहे. म्हणजे अमेरिकेचं उत्पन्न जर बघितलं दोन हजार सोळा मधलं ते जवळजवळ साडे अठराशे दशलक्ष युएस डॉलर मध्ये अमेरिकेचं साडे अठराशे दशलक्ष युएस डॉलर आणि भारताचं बघितलं तर भारताचं आहे दोनशे दशलक्ष युएस डॉलर, म्हणजे सोळाशे दशलक्ष युएस डॉलरचा फरक आहे. मग यामुळं ते विकसित आहे आणि आपण विकसनशील आहे. मग अविकसित राष्ट्र कुठं असतील? पन्नास दशलक्ष खालीच असतील, आहे की नाही? पुढं महत्वाचे म्हणजे भारताचे राष्ट्रीय उत्पन्न ब्राझील तुलनेत जास्त असले तरीही भारताचे दरडोई उत्पन्न ब्राझीलच्या तुलनेत फार कमी आहे. कारण त्यासाठी आपल्याला पुढील तक्त्याचा बघायचा आहे. मग खालील तक्त्यात माहितीच्या आधारे संगणकाचा वापर करून बहु लेख लेख तयार करा. तर हा बहुरेषाने आपण पुढील तासाला पाहणार आहोत, बरं का. तर तत्पूर्वी उद्या येताना वहीमध्ये हा जो आलेख आहे तक्ता, तो वही तयार करा आणि आलेख कागद घेऊन ये. मग या आलेख कागदावर आपण काय करूया, तो आलेख तुम्हाला शिकवतो मी कसं काढायचं. ओके, बंद.